आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस आहे. आज मी इकडे आझाद मैदानला आलो होतो. मी ॲडव्होकेट सिरिल दादा आणि इकडे बघितलं, आंदोलनासाठी आपले आजी अ, जे पडळकर फॅमिलीचे आहे ते बसले आणि त्यांना फसवून थंब इम्प्रेशन देऊन दस्त नोंदवून त्यांची सतरा एकर जमीन कुठल्या व्यक्तीने त्यांच्या नावावर केलेली आहे आणि त्यांचे काय आरोप आहे त्याबद्दल ते थोडी माहिती देतील.
मी आजीचा नातू किरण पडळकर. आजीला विधवाबाईचे पेन्शन चालू करतो म्हणून अ, आटपाडी रजिस्ट्रेशन ऑफिसला नेऊन अ, गावचे पोलीस पाटील अमोल उत्तम पडळकर यांनी आणि कैलास मोतीराम वाघमारे यांनी रजिस्टर दस्त करून घेतले आहे. तो अमोल उत्तम पडळकर हा गावातील पोलीस पाटील आहे व राशन दुकानदार आणि गव्हर्नमेंटचे ऑनलाईन कामे करतो. तर कैलास मोतीराम वाघमारे हा आमदार गोपीचंद पडळकर यांचा फार्म हाऊसचा मॅनेजर असून तो त्यांनी सर्व बोगस आणि फ्रॉड पद्धतीनं अ, दस्त केलेला आहे. आणि आमची मागणी आहे की हा अ, दस्त बोगस आहे, तो तात्काळ रद्द व्हावा आणि आम्हाला न्याय भेटावा.
आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करूया आणि तुमच्या या आंदोलनासाठी आमचा सुद्धा पाठिंबा आहे. God bless you. Thank you.